सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका खूप दिवसांनी नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा आलोय घरी आलोय आणि बघा आलोय इथे मासे पकडायला आलोय. म्हणजे पाणी राहिला होता ना जो तळ्यामध्ये, तो कमी झालाय पाणी आणि तिथे आता आम्ही मासे पकडतोय. म्हणजे थोडेसे मासे वगैरे उरलेत तर तिथे आहे आता ते आम्ही पकडायला आलोय. तर खूप आता मजा होणार आहे आज. तर मी आलोय बरेच दिवसांनी मजा करायला घरी, तर एन्जॉय.
जाऊ मासा, मासा आलेला आणि चप्पल.
अरे येतात भाई काटाला, मी तुला नाही बोललो भाई. काटाला त्यांचे बघ.
तर बघा आता आम्ही आलोय मासे पकडायला. प-, तळ्यातला पाणी वगैरे कमी झालाय. बघा तुम्ही पूर्ण असा तळा आहे आणि तळ्यातला पाणी कमी झालाय आणि तिथे आता मासे राहिलेत, म्हणजे अडकलेले जे गेले नाहीत ना पाण्याच्या, जो पाणी गेला नदीतून तिथून जे मासे नाही गेले ते आता ह्या तळ्यामध्ये अडकून राहिले. ते आता आम्ही जमवायला आलोय. ते मधून मधून असे मासे दिसतात, जाळ्या वगैरे आहेत, ते दोन जाळे आहेत आणि आम्ही ते मासे पकडणार आहे. मस्त खूप मजा करणार आहे.
बदल बदल वाटते.
आता आम्हाला पहिला मासा भेटलेला आहे बघा. तर हे पिशवी कुठे आहे? तुमच्या आठवणी.
काय नाही काय अरे होता भाई इथे.
तर हाच मागून
हा बा, हाय हाय. बोललो काय? हाय बोलतो मी.
अब
कुठं आहे?
मैं मुझको दिखा.
तू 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 बघ. ए घे घे तू घे. ए हरदे हरदे ए हरदे
अरे पांड्याने लगेच पकडला.
ए हबा हबा अरे हात हातात पकडला. अरे हा बघ. गेला तो. ए हबा हातात पकडला.
बात बाहेर येतात आपण.
अरे तू जाऊ नको परत. आलास का भरत? ए जाऊ नको परत. हे पकड येता येता झाली खोदलं.
झाला झाला झाला.
आता आम्हाला गाडून मासे भेटत नाही आहेत.
झाला का मी धावला बाबा झाला का मी?
आता आम्ही लागलोय पाणी आता उपसायला. बघूयात किती तासात उपसाय. अडीच वाजले आता.
पहा मासा नाही भेटला ना व्हिडिओ आहे डिलीट कर.
हा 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 जर का मासे नाही भेटले उपसून पण पाणी तर मग व्हिडिओ डिलीट. खूप आहे अजून पाणी, आता सगळं पाणी उपसायचं आहे. आमच्याकडे बॉडी बिल्डर मागवलेले आहेत. तर बघा आम्हाला मासे भेटले नाहीत, पण हे बघा काहीतरी नवीन प्रयत्न. टाईट पावडर घेऊन आलाय, म्हणजे असा विचार आहे की माशांचे डोळे झोमतील आणि मासे वरती येतील. बघूया दादा <laughs> तो बघा काय करतोय, पावडर टाकतोय. <laughs>
Tecnologia. Tecnologia.
आता बघूयात जर का डोळे झोमले तर मासे वरती येतील आणि आम्हाला भेटतील.
Tecnologia.
I hope. बघूया काय होतंय. तोपर्यंत आंबा खाऊया चला.
सो हा बघा इथे आंबा खायला आलाय, कैरी खातोय. मीठ आहे, मसाला नाही आहे इथे. मीठ घेतला आणि कैरी खातोय. बघा खूप चिखल वगैरे पॅन्टला लावून आलाय. मासे पकडता वेळी दमलेला आहे खूप. सो बघा आता कैऱ्या सुद्धा आलेल्या आहेत आणि मस्तपैकी नाश्ता होणार आहे. बघा कैऱ्या आहेत आणि इथं मीठ आहे आणि तिकडे खाली तळ्यामध्ये चांगले आता मासे पकडायचं प्लॅनिंग आणि इकडे थोडा नाश्ता. तर या मीठ घेतलाय या. शेवटचा मासे पकडण्याचा प्रयत्न. फक्त पावडर टाकलेली आहे ना आता, ती फक्त फेस करायची तिचा आता.
आम्हाला लावून मी कांदा मारतो.
बेडूक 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 खूप सारे आहेत.
कोणाचा
<laughs>
मी मिळाली काय मास
तो बघ,
अरे वास बघ, ते पावडरचा वास मारतोय.
स्टाईल
मग आता चिखलाचा वास नाही येणार.
मैं नाडव नाही
ए लवडून या खरं म्हणे.
लवडाचा प्रेमी आहे ना पाय.
ते आम्हाला मासे मिळाले नाही आणि आम्ही कैऱ्या खाऊन मासे फक्त जाळे घेऊन परत घरी निघालो. ही आमच्या घराची वाट.